नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की सखी सावित्री समिती जी आहे याचं गठन कसं करायचं, त्याची शाळा स्तरावर, तालुका स्तरावर आणि राज्य केंद्र स्तरावर कशा प्रकारे त्याची हे असणार आहे त्या संदर्भात. राज्यातील सर्व शाळांमध्ये मुलामुलींच्या सुरक्षिततेसाठी व निकोप आणि समतामूलक वातावरण निर्मितीसाठी विविध स्तरावर सखी सावित्री समिती स्थापन करण्याबाबत. आता बालकाचा जो मूलभूत हक्काचं संरक्षण हो याकरता संयुक्त राष्ट्रसंघाने 1989मध्ये बाल हक्कासंदर्भात बाल हक्क आपले सहित असतो, त्याद्वारे सर्व बालकांना मूलभूत मानवी हक्क मिळवण्याचा प्राप्त झाला. तसंच जीविताचा अधिकार, शारीरिक व बौद्धिक सुप्त गुणांचा विकास करण्याचा अधिकार, बालकाच्या विकासात घातक परिणाम अशा प्रभावापासून संरक्षणाचा अधिकार व कौटुंबिक, सांस्कृतिक, सामाजिक जीवनात सहभागी होण्याचा अधिकार, बालकांचे हक्क हे विशेष मानवी हक्क आहेत. आणि अशा प्रकारे ते आपण आपल्याला माहीत आहे. त्याचप्रमाणे बाल हक्क संरक्षण कायदा हा 2005 अन्वये जुलै 2000 अन्वये जुलै 2007मध्ये महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाची या ठिकाणी स्थापना करण्यात आली. त्या बाल हक्क आयोगाच्या स्थापनेपूर्वीपासून महात्मा फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व इतर अनेक थोर समाजसुधारकांनी पुरोगामी विचाराचा वारसा या ठिकाणी महाराष्ट्राला लाभलेला. आणि या थोर समाज सुधारक व आणि स्त्री शिक्षणाच्या अग्रणी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांनी आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्वातंत्र्यपूर्व काळात बाल हक्काचे महत्त्व ओळखून मुलींच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. आणि बाकी आपल्याला माहिती आहे, बाल हक्क संरक्षण कायद्यानुसार सर्व बालकांच्या हक्काचे व हिताचे संरक्षण करणं अभिप्रेत आहे. आणि आता कोविड-19च्या पार्श्वभूमीवर मुलामुलींच्या शिक्षणावर दूरगामी परिणाम झाले दिसत आहे आणि पालकांच्या स्थलांतरामुळे शाळाबाह्य मुलामुलींचे प्रमाण वाढण्याची भीती आहे. तसंच बालविवाहाचे वाढते प्रमाण चिंताजनक आहे. घर, शाळा, समाजात मुलामुलींना सुरक्षित व बालस्नेही वातावरण मिळावे, तर त्यांचे सामाजिक, भावनिक अध्ययन उत्तमरित्या व्हावे यासाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 125व्या स्मृती दिनाच्या निमित्तानं विविध स्तरावर समिती त्या गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यानुसार शासन परिपत्रक या ठिकाणी निर्गमित झालेलं आहे. आता राज्यातील मुलामुलींच्या सुरक्षेसाठी समतामूलक वातावरण निर्मितीसाठी जे आहे शाळा स्तरावर जे आपण समिती स्थापन करणार आहोत त्याच्यामध्ये साधारणतः पाहू शकतो आपण जे 10 त्या ठिकाणी मेंबर असणार आहेत. त्यामध्ये अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष असणार आहेत, शाळेतील महिला शिक्षक प्रतिनिधी सदस्य, समुपदेशक सदस्य आहे, त्यानंतर वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ म्हणजेच महिला प्रतिनिधी सदस्य, अंगणवाडी सेविका सदस्य असणार, पोलीस पाटील सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, महिला प्रतिनिधी असतील ते सदस्य आणि पालक महिला प्रतिनिधी सदस्य, शाळेतील विद्यार्थी प्रतिनिधी, या ठिकाणी 2 विद्यार्थिनी आणि 2 विद्यार्थी सदस्य आणि शाळेचे मुख्याध्यापक हे या ठिकाणी सदस्य सचिव असणार आहेत. अशा प्रकारे शाळा स्तरावर जी आपल्याला समिती स्थापन करायची ते आपण या ठिकाणी पाहिली. आता या ठिकाणी शाळा स्तरावर समितीचं कार्य काय, तर आपल्या कार्यक्षेत्रातील 100% मुलामुलींची म्हणजे दिव्यांग विद्यार्थी पटनोंदणी 100% करणं साध्य करण्यासाठी गावातील प्रत्येक घरी शिक्षकांना बालकरक्षक भेट देऊन विद्यार्थ्यांची नावनोंदणी करायची. त्यानंतर स्थलांतरित पालकांच्या व शाळेबाहेर असलेल्या सर्व मुलामुलींना सर्वेक्षणाच्या माध्यमातून या ठिकाणी शिक्षणाच्या प्रवाहात आणायचं. ते मुलांचं भावनिक, शारीरिक आणि बौद्धिक विकासासाठी ताणतणाव मुक्तीसाठी मुलामुलींचे त्यांच्या पालकांचं समुपदेशन करायचं. मुलामुलींच्या शिक्षणासाठी असणाऱ्या शासकीय योजनांची माहिती देऊन ते योजना अंमलबजावणीसाठी कारवाई करायची. त्यानंतर मुलामुलींना करिअर संबंधी मार्गदर्शन, त्यांचे जे कौशल्य असतील ते विकासाचे विविध उपक्रम राबवायचे आहेत. तसं मुलींना स्वरक्षणासाठी स्वतंत्र प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित करायचे. मुलामुलींसोबत आरोग्यदायी सवयीसाठी संवाद साधणे आणि निरोगी जीवनासाठी स्थानिक डॉक्टरांच्या सहकार्याने आरोग्य शिबिर व समुपदेशन यासारख्या विविध उपक्रमाचं आयोजन करायचं आहे. आपल्या कार्यक्षेत्रात बालविवाह रोखून बालविवाहाचे होणारे दुष्परिणाम, बालविवाहाविषयी जे काही विद्यार्थ्यांच्या पालकांच्या मध्ये जनजागृती करायची, मुलींचे शिक्षण सुरू राहण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करायचे. तर व्यावसायिक सामाजिक जबाबदारी म्हणजे CSRच्या माध्यमातून भौगोलिक, सामाजिक, आर्थिकदृष्ट्या दुर्बल वंचित घटकातील मुलामुलींच्या शिक्षणासाठी या ठिकाणी मदत करायची. विविध कारणामुळे मुलामुलींचा होणारा अध्ययन ऱ्हास कमी होण्यासाठी उपाययोजना करायची. शाळेत समतामूलक वातावरण राहील व लिंगभेदाविरहित व समावेशक उपक्रम राबवायचे. विद्यार्थी विद्यार्थी व विद्यार्थी कोणत्या अत्याचारात बळी पडणार अशा निकोप वातावरणात निर्मिती करणं. तसंच अपवादात्मक परिस्थितीत असं घडल्यास तक्रार दाखल करण्याबाबत लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण म्हणजेच पॉस्को कायद्याअंतर्गत असलेल्या ई-बॉक्स या राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोगाने तयार केलेल्या सुविधेबाबतची, तसेच महाराष्ट्र बाल हक्क संरक्षण आयोगाने तयार केलेल्या चिराग या ॲपची माहिती, चाइल्ड हेल्पलाईन 1098 बाबत सूचना या ठिकाणी फलक शाळेत या ठिकाणी लावले जाणे. त्यानंतर समितीच्या महिन्यातून एक वेळा आवश्यकता भासल्यास अधिक वेळा बैठक आयोजित करावी आणि सदर बैठका शाळेत घेणे जेणेकरून मुलामुलींचे प्रतिनिधित्व उपस्थित राहू शकतील. आता शाळा स्तरावर समिती बैठकीचा अहवाल प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेला केंद्र स्तर समितीसमोर सादर करावा व केंद्रातील कोणत्याही स्तरावर मुलींच्या शिक्षणाबाबत व इतर समस्या निर्माण झालेल्या अडचणी केंद्रस्तर समितीमध्ये समजू शकतील अशा त्यावर तातडीने निर्णय घेणे आवश्यक आहे आणि सदर समितीचे फलक शाळेच्या कार्यालयाच्या दर्शनी भागाने लावायचे. या ठिकाणी आता आपण माहिती पाहिली की शाळा स्तरावर जी समिती आपल्याला स्थापन करायची आणि समितीचे स्थापन कशी करायची आणि समितीचे कार्य काय.
यानंतर त्या ठिकाणी केंद्रस्तर समिती, यामध्ये केंद्रप्रमुख, केंद्रातील केंद्रप्रमुख अध्यक्ष असणारे, केंद्र महिला शिक्षक प्रतिनिधी सदस्य असणारे, समुपदेशक सदस्य असणारे, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ महिला प्रतिनिधी सदस्य असणारे, अंगणवाडी पर्यवेक्षिका सदस्य असणार, विधिज्ञ म्हणजेच लॉयर सदस्य असणार, बालरक्षक महिला प्रतिनिधी व कोणत्याही शाळेतील एक विद्यार्थिनी प्रतिनिधी सदस्य आणि नजीकच्या पोलीस स्टेशनमधील महिला पोलीस प्रतिनिधी सदस्य, केंद्र शाळेचे मुख्याध्यापक या ठिकाणी सदस्य सचिव असणार आहेत. याप्रमाणे केंद्र स्तर समितीचे पण या ठिकाणी कार्य दिलेले. त्यांचे दर 2 महिन्यातून एक सभा किंवा आवश्यकता असेल जास्त शाळेत आयोजित करायचे, केंद्र शाळेत आयोजित करायचे. आपल्या मुलांकडे 100% पट नोंदी, 100% पट उपस्थिती व शाळाबाह्य व स्थलांतरित मुलांच्या मुलामुळे 100% समाजण्यासाठी शाळास्तर समितीला मार्गदर्शन करायचं आहे. मुलामुलींना करिअर संदर्भात कौशल्य विकासासाठी त्यांना मार्गदर्शन करायचं. लैंगिक गुन्ह्यापासून बालका संरक्षण पॉस्को अंतर्गत असले ई बॉक्स आणि चिराग ॲपबाबत माहिती द्यायची. त्यानंतर शाळा स्तरावर माहिती राबवण्यात येणाऱ्या विविध उपाययोजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी होण्यासाठी शाळा स्तरावर नियंत्रण ठेवायचे. अशा प्रकारे केंद्र समितीचा कार्याचा अहवाल प्रत्येक 3 महिन्याच्या बैठकीत सादर करावा, जेणेकरून केंद्रातील कोणत्याही स्तरावर निर्माण झालेल्या समस्येचं समाधान या ठिकाणी होऊ शकेल. शाळा स्तर समिती व तालुका स्तर समिती यांच्यामध्ये समन्वयाचं कामकाज करायचं आणि इतर या समितीचा फलक देखील कार्यालयाचे दर्शन लावायचं. त्यानंतर येथे तालुका किंवा शहर साधन केंद्र स्तर सखी सावित्री समिती, यामध्ये गट शिक्षणाधिकारी किंवा प्रशासनाधिकारी अध्यक्ष आहेत, तालुका शहर साधन केंद्र डायटचे सदस्य आहेत, विधिज्ञ महिला प्रतिनिधी सदस्य आहे, पंचायत समिती सदस्य या ठिकाणी सदस्य आहेत, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ महिला प्रतिनिधी सदस्य, तालुका बाल विकास प्रकल्प अधिकारी, पोलीस निरीक्षक किंवा उपनिरीक्षक या ठिकाणी सदस्य, बाल रक्षक महिला प्रतिनिधी व तालुक्यात कोणत्याही एका शाळेतील विद्यार्थी प्रतिनिधी सदस्य आहे, स्वयंसेवी संस्था प्रतिनिधी सदस्य आहेत, समुपदेशक सदस्य आणि या ठिकाणी विस्तार अधिकारी महिला असं प्राधान्य देऊन त्या सदस्य सचिव असणार आहे. आता तालुका स्तर किंवा शहर साधन केंद्र सखी सावित्री समितीचे कार्य काय आहे? तर तालुका स्तर समिती दर 3 महिन्यातून एक आवश्यकता अधिक बैठक गट शिक्षणाधिकारी यांच्या कार्यालयात बोलवायची. शाळा व केंद्र स्तर राबवण्यात येणाऱ्या विविध उपाययोजनांची अंमलबजावणी प्रभावीपणे होण्यासाठी केंद्र स्तर व शाळा स्तर समितीवर नियंत्रण ठेवायचे. नंतर व्यावसायिक सामाजिक जबाबदारी म्हणजे CSRच्या माध्यमातून भौगोलिक आर्थिकदृष्ट्या दुर्बल वंचित घटकातील मुलांच्या शिक्षणासाठी मदत करायची आणि तसंच कार्यक्षेत्रात कंपनी संपर्क साधून त्या मदत प्राप्त करून घ्यायची. शाळा आणि केंद्र स्तरावर निर्माण झालेल्या समस्याचे समाधान व तक्रारीचे निवारण करण्यासाठी थेट तालुका स्तरावर समितीकडे तक्रार करण्याची सुविधा उपलब्ध करून देणं आणि मुलामुलींच्या बालहक्क संरक्षणासाठी समितीमार्फत शाळा व केंद्र स्तरावर केल्या जाणाऱ्या प्रयत्नांना प्रोत्साहन व प्रसिद्धी देणे. त्यानंतर तालुका स्तरावर समितीच्या कार्याचा अहवाल जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेमार्फत आयोजित जिल्हा गुणवत्ता कक्षाच्या बैठकीत सादर करावा, जेणेकरून जिल्ह्यात कोणत्याही स्तरावर मुलामुलींच्या शिक्षणाबाबत व इतर समस्या निर्माण झाल्या अडचणी समजू शकतील व त्यावर तातडीने उपाय घेणे शक्य होईल. सदर समितीचा फलक या ठिकाणी दर्शनी भागावर लावायचे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये सखी सावित्री समिती जी आपल्याला स्थापन करायची ती शाळा स्तरावर, त्यानंतर केंद्र स्तर आणि तालुका स्तर म्हणजे नंतर शहर साधन केंद्र स्तर यांच्यावर कशा प्रकारे रचना करायची त्याची, त्याच्या समितीमध्ये कोण कोण सदस्य असणार आहे आणि कशा प्रकारे त्यांच्यावर जबाबदारी असणार हे पाहिलं. तसंच त्यांची सखी सावित्री समितीचे कार्य काय असणार आहेत याच्याबद्दल देखील आपण माहिती घेतलेली. अशा प्रकारे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही समस्या असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you, धन्यवाद.